Dapoli तालुक्यातील पाडले गावात जवळपास 150 एकर जागेत सुरू असलेला लोढा कंपनीच्या गृहप्रकल्पाविरोधात स्थानिक ग्रामस्थांनी अखेर आत्मदहनाचा इशारा दिलाय. यावर्षी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आरंभलेलं उपोषण स्थगित करताना हा आत्मदहनाचा इशारा इथल्या ग्रामस्थांकडून दिला गेलाय. राष्ट्रीय सणांचे औचित्य साधून सातत्याने उपोषणाचा मार्ग अवलंबणाऱ्या या ग्रामस्थांच्या मागण्यांची मागील वर्षभरात कोणतीच दखल संबंधित कंपनी आणि स्थानिक प्रशासनाकडून घेतली गेलेली नाही. उपोषणावेळी केवळ पोकळ आश्वासनांवर ग्रामस्थांची बोळवण करणाऱ्या इथल्या प्रशासनाच्या कानापर्यंत आणि काळजापर्यंत स्थानिकांनी दिलेला हा आत्मदहनाचा इशारा आता तरी पोहोचेल अशी कोणतीच शक्यता ठामपणे मांडता येत नाही. शेकडो हजारो झाडांच्या कत्तली करून, वनराईंचं नैसर्गिक वैभव ओरबाडून, डोंगरांना जमीनदोस्त करून गावच्या गावं गिळंकृत करू पाहणाऱ्या या भांडवलदारांचे पाय चाटण्यातच इथल्या प्रशासनाला धन्यता वाटते. एका बाजूला दापोलीतलं स्थलांतर रोखण्याचं आश्वासन देणारे राज्यकर्ते आणि दुसऱ्या बाजूला या सर्वसामान्य गरीब गाववाल्यांना गाव सोडून जाण्यास भाग पाडणारं प्रशासन, यातलं आपलं नेमकं कोण, तर फक्त इथली माती. त्यामुळे आता हीच माती कपाळाला लावून मरणाची तमा न बाळगता याच मातीत आत्मदहन करण्याचा इशारा पाडले पंचक्रोशीतल्या ग्रामस्थांनी दिलाय.
की आत्ता नागरिकांनी म्हणजे कंटाळून म्हटलं की आपण हे स्थगित करू, कारण बघा अशी वेळ आलेली आहे की स्वतःच स्वतःला आग लावून घ्यावी, म्हणजे एवढा न्याय, एवढी आपली सगळं प्रशासन पैशाच्या खाली दबलं की काय, अशी स्थिती असताना मग नागरिकांनी आणि पंचक्रोशीतील समाजाने असं ठरवलं की जर प्रशासन म्हणतंय की त्यांनी अहवालात गोष्टी त्यांनी दाखवल्यासुद्धा आता त्या मेन्शन केल्यात आणि काही सन्माननीय राजकीय नेते देखील आले, ते पण म्हणाले आमचं पाठबळ आहे, आपण चर्चा करू, या चर्चेतून मार्ग काढू, संघर्ष इथे संपलेला नाही, परंतु स्थगित झालेला आजच्या दिवसापुरता. आणि अशी वेळ येऊ नये की या सगळ्या लोकांनी आत्मदहन करून घ्यावं, ही शासनादरबारे पुन्हा एकदा विनंती राहील समस्त पाडले ग्रामस्थांची आणि पंचक्रोशीची. हा आजच्या दिवसापुरता स्थगित झालेला विषय आहे, संघर्ष हा कधी संपत नसतोच आणि तो संपणार देखील नाही.
निसर्ग ओरबाडून शहरीकरणाचं स्वप्न विकणाऱ्या या संबंधित कंपनीने इथल्या स्थानिकांना प्रचंड वेठीस धरलंय. पाडले गावाच्या सरपंचांवर खंडणीचा खोटा गुन्हा दाखल करून त्यांना मागील 10 महिन्यांपासून अडकवून ठेवले असल्याची तक्रार ग्रामस्थांकडून वारंवार दिली जाते. इथले राज्यकर्ते आणि प्रशासकीय कारभाराला कंटाळलेल्या या ग्रामस्थांनी तरी देखील आपला संघर्ष सुरूच ठेवण्याचा निर्णय घेतलाय. भाजपाचे जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी या गावाला एक मोठा दिलासा दिलाय. सत्ताधाऱ्यांवर आणि त्यातही थेट भाजपावर नाराज असलेल्या या ग्रामस्थांची थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा घडवून आणण्याचं आश्वासन साठे यांनी या गावाला दिलंय. या विषयात स्थानिकांना सर्वतोपरी मदत करण्याचा आपण प्रामाणिक प्रयत्न करू, अशा शब्दात भाजपाचे जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी पाडलेवासियांना दिलासा दिला आहे.
भाजपचे केदारजी साठे हे सकाळी देखील भेट देऊन गेले आणि आता संध्याकाळी देखील भेट घेऊन गेले. त्यांनी अशीच ग्रामस्थांना विनंती केली की तुमचे विषय मी प्रशासनासंदर्भात पण पोचवले, व्यक्तिगत त्यांनी चर्चा देखील केली. तहसीलदार मॅडमनी त्यांना शब्द देखील दिला, जो पाडले ग्रामस्थांना शब्द दिला, अहवालामध्ये ज्या ज्या गोष्टी त्यांनी मेन्शन केल्या त्या होतीलच आणि त्या होण्यासाठी त्या स्वतः व्यक्तिगतरित्या प्रयत्न करतील. आणि केदारजी साठ्यांनी यांनी व्यक्तिगतरित्या पंचक्रोशीला पण अशी विनंती केली की या विषयासंदर्भात मी तुमची सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे, मदत करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करेन, जे माझ्याने संपन्न होईल ते मी करायचा प्रयत्न करेन, असं त्यांनी आश्वासन दिलं. आणि त्या आश्वासनाखातर, त्यांचा मान राखण्याखातर आज समस्त ग्रामस्थ आणि संबंधित जे तहसील अधिकारी आहेत त्यांनी जी काही पावलं उचलली त्या खातर आजचं इथे उपोषण आम्ही स्थगित करतो.
एकूणच लोढा कंपनीच्या पाडले येथील या गृहप्रकल्पाविरोधात पंचक्रोशीतील ग्रामस्थ आता अधिकच आक्रमक होण्याची शक्यता वर्तवली जाते. या गृहप्रकल्पासाठी डोंगर माथ्यावर प्रचंड प्रमाणात झालेलं उत्खनन, प्रचंड मोठ्या संख्येने झालेली वृक्षतोड आणि डोंगरावरील नैसर्गिक जलप्रवाहांच्या मार्गात निर्माण केलेले अडथळे या सर्वांचा गंभीर परिणाम पाडलेसह आजूबाजूच्या गावांना भोगावा लागणार आहे. याशिवाय सत्ता आणि संपत्तीच्या जोरावर दंडेलशाही करून या कंपनीने गावाला नमवण्यासाठी थेट सरपंचांवर खोटा गुन्हा दाखल केला असल्याचे ग्रामस्थ ओरडून सांगतायत. गावाला दबावात ठेवण्याच्या कंपनीच्या या प्रयत्नांमुळे नागरिकांमध्ये कमालीचा असंतोष पाहायला मिळतोय. आज ना उद्या या असंतोषाचा उद्रेक होईलच. मात्र निसर्गाच्या सानिध्यात शहरीकरणाचं स्वप्न विकणारे हे भांडवलदार आपलं गावपण, आपली जन्मभूमी आणि आपली कर्मभूमी आपल्यापासून हिरावून नेत असतानाही आपण गप्पच बसणार आहोत का, हाच खरा प्रश्न आहे. Prashant Kamble, dnaन्यूज, Dapoli.